नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सगळ्यात पहिले बघा आमचा हिरो कसा पळतोय. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. तुम्हा सगळ्यांना श्रावण सोमवारच्या आणि श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी मी 5लाच उठते आणि आता सगळ्यात पहिले तर झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे मी आणि आयुषचा टिफिन बनवते. आज बनवलं होता पास्ता, तर त्याला पास्ता खायचा होता. मग म्हटलं की आज आमचा उपवास आहे, तर मग त्याच्यासाठी पास्ता करून द्यावा.
आता वाजले 7:15. मी आयुषला सोडून आले आणि एवढा मोठा पाऊस येतोय, बाप रे बाप. सगळ्या रस्त्यावर पाणी पाणी झाले, पूर आल्यागत झाले जीसी मध्ये. <laughs> एवढा पाऊस येतोय सकाळी सकाळी आज. आणि मी म्हणलं होतं की सकाळी सकाळी मंदिरमध्ये जाऊन यायचं, त्यासाठी मी पटपट सगळं आवरलं होतं. तर आणि छत्री घेऊन जाऊन पण मी पूर्ण भिजलेले. तर मी आता जस्ट आयुषला सोडून आले, आधी सांगितलं तसं, आणि पूर्ण भिजले मी, पूर्ण छत्री घेऊन जाऊन पण ना त्याची बॅग पण भरली, भिजली आणि मी पण पूर्ण भिजलेले, फक्त तोंडच नाही भिजलं. तर छत्रीमध्ये कसं होतं, त्याला बॅग वाचवायची का त्याला वाचवायचं का आपण, असं होतं. त्यामुळे मग मी आयुषला भिजू नाही दिलं, त्याचे शूज फक्त भिजले. त्याला सांगितले स्कूलमध्ये गेल्यानंतर काढून ठेव म्हणून. तर चला आता मंदिरमध्ये जायचं आता कॅन्सल झालेलं आहे. जेव्हा पूर्ण पाऊस बंद होईल तेव्हा जाईन, नाही तर मग मी संध्याकाळी गेले तरी पण चालेल, काही नाही. तर शिवजी समजून घेतील. सो आणि आदिराजला पण मी आंघोळ घातली होती का तर त्याला पण घेऊन जायचं होतं म्हणून. तर सगळं आवरून झालेलं आहे माझं बाकीचं, फक्त आता फौजींचा नाश्ता फक्त बनवायचा राहिलेला आहे. आणि एवढा मोठा पाऊस येतो, तुम्हाला आवाज येतो का नाही माहित नाही. एक मिनिट, मी आत जाते दरवाजाला. सगळ्यात पहिले तर मी आता दूध तापवते, दूध तापवलं नाही तर सकाळी दूध आणायला गेले होते तेव्हा पण एकदा भिजले मी, बेल वगैरे घेऊन आले होते तेव्हा काय एवढा मोठा पाऊस नव्हता, बारीक होता. मला वाटलं कमी होईल पण तो वाढलेलाच आहे. सो चला तर आता आधीला आंघोळ वगैरे घातली, आधीचं पण आवरले, माझं पण आवरलं. आता फक्त फौजी येतील, फौजींचं आवरतील, नंतर त्यांचा नाश्ता बनवून द्यायचा. तर मी आता तोपर्यंत घरातली देवपूजा करून घेते, तर आपली जी रोजची पूजा असते ती. चला तर मग थोड्या वेळाने ब्लॉग कंटिन्यू करते. आयुष मूड खराब हो गया, आयुष बोल रहा है व्हिडिओ नहीं बनाएंगे. काय उपयोग झाला नाही एवढं पावसात भिजून. स्कूलला सुट्टी आहे, यांची बस जाते 7:10ला निघते इथनं, आम्ही 7ला जातो, तुम्हाला माहितीच आहे तुम्ही जर कंटिन्यू व्ह्यूवर असाल तर. आणि ना 7:23ला मेसेज केलाय की स्कूल नाही. काय यांच्या स्कूलची मॅनेजमेंट समजत नाही. तर आता आयुषाला भिजून, चला आता त्याला थोडंसं मी दूध वगैरे देते गरम करून. आणि नाटक करतोय, नाटक खोकल्याचं. कसं नाटक करतोय दाखव.
मोडशील दरवाजा. चला आता पूजा करून झाली, तर आता फौजी थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर येतील.
तर फौजी सकाळी 6 वाजता जातात आणि त्याच्यानंतर 8 वाजता येतात नाश्ता करायला. पण पाऊस एवढा मोठा होता आणि सकाळी छत्री त्यांनी नेली नव्हती, त्यामुळे त्यांना यायला 11 वाजले होते. तर त्याच्यानंतर ते म्हणले की मी पण उपवास करणार आहे, त्यामुळे फक्त दूध पिऊन गेले होते. आणि आता वाजलेत 2:30 आणि आम्ही मस्तपैकी खिचडी, मिल्कशेक आणि शेंगदाण्याचा लाडू खातोय. त्याच्यानंतर मस्त फराळ केला आणि त्याच्यानंतर मग पाऊस दिवसभर चालूच होता आणि मी काही शूटच केलं नाही, परत मंदिरमध्ये पण गेले नाही आणि काहीच केलं नाही. आता हे दुसऱ्या दिवशी मी राख्या पॅक करते, कारण तुम्हाला माहिती आहे दरवर्षी मी बाय पोस्टच राख्या पाठवते, कारण जाणं काही होत नाही. तर मी रविवारीच म्हणजे कालच राख्या आणून ठेवले, तर त्या आता पॅक करून ठेवते व्यवस्थित.
काय करतोयस?
आणि मग जेव्हा केव्हा जर उद्या म्हणजे मंगळवारी किंवा बुधवारी, तर मी आज म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ एडिट करते त्या दिवशीच राख्या पाठवल्या बुधवारी.
लिहितो? लिहितो का? लिहितो?
तर मंगळवारी मी संध्याकाळी हे पॅक करून ठेवले होते.
काय लिहिणार?
आणि आधी बघा कसं करतोय, आधीचं चाललेलं असतं त्याला, काही म्हणजे काही दिसलं ना त्याला सगळं त्यालाच पाहिजे असतं.
नुसतं लिहिणार आहे भरभर. आणि इकडं दे, पेन दे, लिहायला दे मला,
आणि पेन वही तर दिसली तर बुक बुक पेन पेन सारखं त्याचं चाललेलं असतं, मी लिहितो म्हणतोय तो.
तू दे मला, मी लिहिते, मग परत देते तुला. दे आण.
<laughs> तर चला हे चालायचंच नाही का.
दे पिल्लू, नको नको, तू दे मला, मी लिहिते.
तर आता मी राख्या वगैरे पॅक करून घेतल्या, माझं सगळं जेवण वगैरे आमचं सगळं झालेलं आहे, बाकीची कामं पण झालेली आहेत. तर आता ही क्लिप आहे बुधवार सकाळची, म्हणजे जेव्हा आम्ही राख्या पोस्ट करायला चाललो होतो तेव्हाची.
कुठं निघालय? कुठं निघालय बाळ?
तर आता आम्ही राख्या पाठवून येतो, कारण पोचल्या पण पाहिजेत, 19 तारखेला रक्षाबंधन आहे.
आता आम्ही चाललोय पोस्ट ऑफिसमध्ये. गाडी येते तर भीती वाटते, आधीला चालतोय त्याला गाडी आली की पकडते मी, असंच मोकळं सोडते. जर हाताला धरून चाललं की मग तुला चालत नाही व्यवस्थित. चला तर आता राख्या पाठवून येतो. फौजी गेलेत बाहेर, आल्यानंतर स्वयंपाक पण करायचा. अरे चला,
तर आम्ही आता पटकन पाऊस नाही तोपर्यंत जाऊन येतो. आणि असं म्हटलं पण येताना आम्ही थोडंसं भिजलोच.
तर आता हा ब्लॉग मी इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.